भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील अड्याळ गावात सध्या प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. कारणही तसंच धक्कादायक. गावातील तंटामुक्ती अध्यक्ष पदावर गुन्हे दाखल असलेला व्यक्ती निवडून आलाय. हा प्रकार उघडकीस आल्यापासून गावकऱ्यांच्या मनात एकच सवाल धगधगत आहे, गुन्हेगारालाच अध्यक्षपद कसं? शासन झोपलंय की प्रशासन मूकबधीर झालाय, असा थेट प्रश्न ग्रामस्थ विचारत आहे. शासनाचा स्पष्ट नियम असा सांगतोय की तंटामुक्ती अध्यक्ष निवडताना चारित्र्य प्रमाणपत्र अनिवार्य आहे. यासाठी शासन निर्णय क्रमांक एक हजार आठ सी आर त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार आठ पोल पंधरा स्पष्टपणे लागू आहे. मात्र अड्याळ ग्रामसभेत या नियमांची उघडपणे पायमल्ली झाली आहे. ग्रामसभा अध्यक्ष आणि सचिव यांनी नियम धाब्यावर बसवून गुन्हे नोंद असलेल्या मुनीश्वर बोधलकर यांना तंटामुक्ती अध्यक्ष पदावर बसवले. शासनाच्या आदेशाची अशी पायमल्ली करून लोकशाही प्रक्रियेची थट्टा करण्यात आली असा गावकऱ्यांचा आरोप आहे. या विरोधात गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी भंडारा, जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि गटविकास अधिकारी पवनी यांच्याकडे वारंवार तक्रारी दाखल केल्या आहे. मात्र दुर्दैवानं प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. अधिकारी मौनव्रती झाल्यानं गावकऱ्यांचा संताप आणखीन भडकलाय. गावकऱ्यांचा सरळ आरोप आहे की प्रशासन आणि काही स्थानिक पदाधिकारी यांच्यात मिलीभगत असल्याशिवाय असा प्रकार घडू शकत नाही. गावात आता प्रचंड अस्वस्थता पसरली आहे. गुन्हे नोंद असलेल्या तंटामुक्ती अध्यक्षपदी बसवणं हे लोकशाहीचा अपमान असून गावकऱ्यांचा विश्वासघात आहे, अशी प्रतिक्रिया ग्रामस्थ देत आहे. न्याय मिळवण्यासाठी गावकऱ्यांनी ठाम भूमिका घेतली असून तंटामुक्ती अध्यक्ष पद रद्द करून दोषींवर कठोर कारवाई व्हावी ही त्यांची मागणी आहे. अड्याळ प्रकरणामुळे पवनी तालुका हादरलाय. गावकऱ्यांचा आवाज आता जिल्हा प्रशासनाला धडकतोय. संघर्षाचे ढग दाटले असून गुन्हेगाराला अध्यक्षपद कसं हा सवाल प्रशासनाला उत्तर द्यावंच लागणार आहे. अन्यथा हा संताप मोठ्या आंदोलनात परिवर्तित होणार यात शंका नाही. Garja Maharashtra twenty four news करिता सुधीर शिवणकर, भंडारा.